याला काय करा माहिती आहे का तुम्ही?
हां.
त्याला आता उद्या बघा, उद्या.
उद्या?
हा.
हो.
उद्या चक्कर असली ना तुमची, उद्या बघा.
हं. एका दिवसातच?
एका दिवसातच. आता हे जे पान आहेत का, हे कोकाडेले आहेत का?
हं, हं.
हां, आता याला भुरी आली मागे हे.
हं.
हां, आता हे फ्रेश होऊन जाणार ते.
त्याला काय मारायले?
आता त्याला याला हे मारायला.
काय?
हे रुपये बाकी आहेत माझ्याकडे.
याचे?
हां, हे बघा.
हे किती टाकायचं आपल्याला टाकीला?
आठ.
आठ एम एल.
हम्म.
प्रतिपंप आठ एम एल मिरचीच्या कोकड्यासाठी.
हम्म.
हे एकच का पुन्हा दुसरं कोणतं आहे?
एकच.
बी एस एफ वाल्याचं आहे ना?
हा.
मोरीवान.
मेरी वाह.
मेरीवान मेरीवान मिरचीच्या कोकड्यासाठी एकच मारायचं ना?
एकच.
मिरचीवरील कोकडा निवारण.